नमस्कार, श्रीराम समर्थ गुरुजी. मी राजेंद्र अंबादास देशपांडे, राहणार यवतमाळ, विदर्भ. वेदमूर्ती श्री उमेश रमेश कुलकर्णी गुरुजी यांच्या वास्तुविशारद वर्गाचा बॅच नंबर पंधराचा मी विद्यार्थी आहे. वास्तुविशारद वर्गामध्ये आपण वास्तुशास्त्राचा मूलभूत सिद्धांत सिद्धांत बघितला. यानुसार यवतमाळ शहराचा परिचय बघणार आहोत. सुरुवातीला यवतमाळ हे शहर येवती या नावाने परिचित होते. यवतमाळ हे शहर उंच भागावर, डोंगरावर, माळावर असल्यामुळे कालांतराने येवती या शहराला यवतमाळ या नावाने सगळेजण ओळखायला लागले. घटबिंब सिद्धांताचा विचार करत असताना सुरुवातीला आपण ब्रह्मस्थानाचा विचार करूया. यवतमाळ शहराचे ब्रह्मस्थान, इथे ब्रह्मस्थानी यवतमाळ शहराच्या ब्रह्मस्थानी बसस्टँड आहे. त्यानंतर पुरातन दत्तगुरूंचं मंदिर आहे. तसेच श्रीराम मंदिरही याच भागात आहे. या भागात मुख्य बाजारपेठ, दवा बाजार आणि चैतन्याचा स्रोत आहे. या भागामध्ये खूप चैतन्य जाणवतं आणि या भागाला यवतमाळकर हार्ट ऑफ सिटी मानतात. त्याचे कारण आता कळले, हे ब्रह्मस्थान असल्यामुळे येथे चैतन्याचा खूप स्रोत आहे आणि त्याच्यामुळे यवतमाळकर या जागेला हार्ट ऑफ सिटी मानतात. या सिद्धांतानुसार आपण आता आठ दिशांचा विचार करणार आहोत. त्याच्यामध्ये सुरुवातीला आपण पूर्व दिशा बघूया. पूर्व दिशेचा जर आपण विचार केला तर पूर्व दिशेला मोठे विकसित शहरं जे आहेत, जसं नागपूर आहे विदर्भामध्ये, चंद्रपूर आहे, या शहरांना जाणारे रस्ते पूर्वेकड दिशेला गेलेले आहेत. त्याच्यानंतर यवतमाळ जिल्ह्यामध्ये कळंब या ठिकाणी जागृत गणपती मंदिर आहे, चिंतामणी देवस्थान. हा नवसाला पावणारा गणपती आहे. दर बारा वर्षानंतर गंगा गणपतीच्या दर्शनाला येते आणि बारा वर्षानंतर गंगा जेव्हा दर्शनाला येते तेव्हा हे जे मंदिर आहे थोडं खोलगट भागामध्ये आहे आणि तिथला जो कुंड आहे तो कुंड भरून गणपतीच्या चरणाला स्पर्श झाल्यानंतर आपोआप गंगेचं पाणी जे आहे ते कमी कमी व्हायला लागतं. त्यानंतर यवतमाळ शहराला वीज पुरवठा करणारे विद्युत उपकेंद्रसुद्धा पूर्व दिशेलाच आहे. त्यानंतर आपण यवतमाळ शहराच्या आग्नेय दिशेच्या भागाचा विचार करूयात. या भागात नवीन उमरसरा या नावाने प्रसिद्ध असलेला भाग आहे. या भागामध्ये खून, दरोडे अशा प्रकारची हिंसक वृत्ती असलेले लोक या भागामध्ये जास्त प्रमाणात आढळतात. यानंतर आपण दक्षिण दिशेचा जर विचार केला तर या भागात निळोणा धरण आहे. या धरणाचं पाणी यवतमाळ शहरामध्ये पूर्ण पिण्याकरता याचा पुरवठा केला जातो. या भागात दक्षिणेच्या भागामध्ये वडिलोपार्जित प्रॉपर्टी, गाडी, बंगले, त्याच्यानंतर सधन लोक आहेत, सधन वस्ती आहे, बालासाहेबांचं मंदिर आहे आणि प्रत्येक नगरमध्ये, प्रत्येक एरियामध्ये प्रत्येक कोणत्या ना कोणत्या देवतेचं मंदिर आपल्याला या भागामध्ये पाहायला मिळतं. तसंच या भागातच एक टाईल्सची फॅक्टरीसुद्धा आहे. नैऋत्य दिशेचा जर आपण विचार केला तर या दिशेला वडगाव हे गाव येते. इथे आता यवतमाळातच त्याचं हे झालेलं आहे, अंतर्भूत केले करण्यात आलेलं आहे, पण इथे मोक्षधाम आहे. त्यानंतर या भागामध्ये एक पुरातन मारुती मंदिर आहे, मंगल कार्यालय, डी मार्ट मॉल आणि मल्टिप्लेक्ससुद्धा या भागातच आहे. यानंतर आपण आता पश्चिम दिशेचा विचार करू. पश्चिम <laughs> दिशेला यवतमाळ येथे जसं आपल्याकडे लोकमत पेपर आहे, त्या लोकमतचे मालक दर्डाजी यांचे निवासस्थान आहे, त्यांचं इंजिनिअरिंग कॉलेज आहे, त्यांची शाळा आहे आणि त्यांचंच मंगल कार्यालयही या भागात आहे. तसंच यवतमाळचा M I D C area जो आहे तो सुद्धा यवतमाळच्या पश्चिमेलाच आहे. यानंतर वायव्येचा विचार जर केला तर या भागात एक परिचित कुटुंब आहे. त्या दोन भावाभावांमध्ये वडिलांच्या प्रॉपर्टीवरून वाद झाला आणि मोठ्या भावाने लहान भावाला घरातून वेगळं काढून दिलं. तर अशा वृत्तीचे लोक या भागात असले पाहिजेत असं वाटतं. उत्तर दिशा उत्तर दिशा जी आहे, या उत्तर दिशेचा जर विचार केला आपण तर सर्व महत्त्वाचे offices, treasury office, court, D S P office, त्यानंतर शासकीय दवाखाना, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय, शासकीय तंत्रनिकेतन, इंजिनिअरिंग कॉलेज हे सगळे या भागात आहेत. आणि उत्तरेलाच खूप पुरातन जिनातला गणपती म्हणून ओळख ओळखल्या जाणारा त्याला काय म्हणतो आपण, जागृत देवस्थान या भागामध्ये आहे. ईशान्य दिशेचा जर आपण विचार केला तर या भागात सराफा बाजार, मुख्य बाजार, पुरातन महादेव मंदिर, पुरातन विठ्ठल मंदिर हे सगळं काही आपल्याला ईशान्येच्या भागात पाहायला मिळतं. घटबिंब सिद्धांत आपण जे शिकलो त्यानुसार मी यवतमाळ शहराचे विश्लेषण गुरुजींच्या आदेशाने केलेले आहे. त्याबद्दल धन्यवाद गुरुजी. काही चुकलं वगैरे असेल तर आम्हाला अपडेट करा. तुमचे आशीर्वाद असेच असू द्या गुरुजी. धन्यवाद गुरुजी.